नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात आपले चॅनल श्री शिवा आपले माझं.
नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात आपले चॅनल श्री शिवा आपली माणसे. मित्रांनो, चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा अशाच नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी.
लाईक करा, शेअर करा आणि जरूर करा. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल की जान्हवी, त्यानंतर जान्हवी, पुढारी आणि अरबाज तिघंजणं बसलेले होते, तिघंजणं बोलत होते. ते खाली फोटो पण टाकलेला आहे मी, तुम्ही फोटो बघून घ्या. तर नेमकी निकी वेगळी वेगळी वाटती म्हणताय, निकीला कॅप्टन्सी बदलली निकी. अरे तुम्ही आज निकीला ओळखलं, निकी आम्हाला बदललं, ती अशीच वागणार, तिच्या हातामध्ये जर आलं ना ती कोणाचीच नाही.
आम्ही तर मागच्या बिग बॉस मध्ये पाहिलं होतं, 2 दिवस कॅप्टन्सी टिकली नव्हती तिच्याकडे.
निकी ही फक्त गेम खेळायला आली.
फक्त गेम खेळायला आलेली, तिच्यात काय भावना नाहीये.
तिला माहिती आहे का गेम कसा खेळायचा आणि काय करायचं.
आणि मेन म्हणजे तिच्यामध्ये भावना नाहीये, तिच्यात काही संस्कृती नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. फक्त तिला फुटेज पाहिजे, फुटेज पाहिजे, फुटेज पाहिजे, इतकंच.
बस फुटेजसाठी एवढंच करते ती. ती मागच्या हिंदीमध्ये पण त्या फुटेजसाठी त्या राखी सावंतची भांडायची, पण राखी सावंतनी अशी इज्जत घालवायची का ती <laughs> विचारताच सोय नाही.
मेन म्हणजे असं होऊ राहिलं, बिग बॉस तिला वाचवू राहिला,
आणि बिग बॉस तिचा सपोर्ट करतोय, त्याच्यामुळे ती वाचते.
सपोर्ट करतोय, त्याच्यामुळं ती टिकू राहिली. कारण की ती मागच्या वेळेस पण नॉमिनेट झाली, त्यावेळेस पण वाचली. यावेळेस तिला बिग बॉसला माहिती होतं ती नॉमिनेट पहिले होईल, म्हणून बिग बॉसने तिला डायरेक्ट कॅप्टन पद देऊन टाकलं.
बिग बॉसने नाही दिलं, ते अरबाजनी दिलं, म्हणजे ते बिग बॉसचा गेमच होता, समजला असेल.
हा अरबाजकडून घेऊन तिला दिलं. हा बिग बॉसचा गेम होता तो.
पण मग आता अरबाजला समजलं असेल की आपण तिला कॅप्टन्सी देऊन सर्वात मोठी चुकी केलेली, कारण की ती कॅप्टन होण्याच्या योग्यतेची नव्हती.
नाही नव्हती.
ती आता समजल त्याला अरबाजला. आणि त्यांच्यातच वाद चालू झालेले आहे आणि ती खरंच बदल्या बदल्यासारखी वागते. ती अभिजित सावंतकडं जास्त वेळ जाऊन बसते आणि बी टीमला जास्त वेळ जाऊन बसते, गप्पा मारते.
तिला असं झालंय, हा ते बसती आणि ती सावंत.
ज्यावेळेस कॅप्टन नव्हती तर हे मी नाही जात, हे मी नाही जात, म्हणजे बी टीमला ती आता सपोर्टर म्हणून सपोर्ट घेण्याचा प्रयत्न करते. तर मित्रांनो, अशा म्हणजे पलटी मारणाऱ्या माणसाला सपोर्टच करू नये. तुम्ही निकी हिला सपोर्ट करू नका, कारण की असं वाटतं ही खूप पलटी मारते. तुम्ही जेन्युइनली खेळा, बरोबर खेळा, शुद्ध मनाने खेळा, काही गरज नाही तुम्ही पटकन पलटी मारताय. तर निकी ही पलटी मारलेली निकीने. तर तुम्हाला निकीचा गेम आवडतो का हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा.